जय शिवराय. अ, अगोदर योगेश सर, तुमचं खूप खूप अभिनंदन. चित्रपट खरंच अ, अतिशय सुंदर होता, भावूक करणारा होता. सर्व कलाकारांनी अतिशय अ, उत्तम दर्जाचं काम केलेलं आहे. अ, मुख्यतः अ, गाणी चित्रपटातील खूप भावूक करणारी होती. अ, गाण्यांमधून अ, म्हणजे अ, जे अ, चाललेलं आहे ती गाणी अगदी हृदयस्पर्शी होती. इमोशनल झालो खूप आम्ही. आणि अ, मुख्य म्हणजे अ, एक मला खूप सर आवडलं की वारकरी संप्रदाय, म्हणजे त्यातून एक संदेश दिला गेला आहे मूव्हीमधनं की आपला वारकरी संप्रदाय किती मोठा आहे. लहान मोठा, गरीब श्रीमंत, अपंग काहीही पाहिलं जात नाही. सर्व सर्वांना सामावून घेणारा असा आपल्यात सर्वात अ, श्रेष्ठ असा आपला वारकरी संप्रदाय. मला खूप आवडलं सर अ, वारकरी संप्रदाय आपला. मला विठ्ठल खूप आवडतो <laughs> आणि वारकरी संप्रदाय म्हटलं, विठ्ठल म्हटलं की मला अगोदरच मग खूप छान. आणि अ, संदेश चित्रपटातनं खूप छान दिला गेला आहे की अ, जशी अ, हीन अ, समजणारी, इतरांना कमी समजणारी जर लोक या समाजात आहेत, तर तसेच निरपेक्ष प्रेम करणारी सुद्धा लोक या समाजात नक्कीच आहेत. आणि अ, हा खूप छान वाटला सर मूवी. आणि तुम्ही अजून छान छान उत्तम दर्जाचे अजून चित्रपट तयार का निर्माण करावेत. आम्ही अशीच तुम्हाला साथ देऊ. आणि सर्वांना विनंती आहे की आवर्जून हा मु चित्रपट एकदा पहा. सर, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.